शासकीय असा कार्यक्रम करूनच त्यांना ते घेऊचे पडतात कारण त्यांकाय मी तांत्रिक अडचणी मे असतात सो त्या स्वतःचे राऊंड त्याचे देव बरे करू म्हणतात आणि हा त्या काम पुढाकी लोकाय दुबा आमचे सगळे देवस्थान समिती तसेच आमचे सगळे वांगडी तसेच आमच्या गावच्या लोकांना देव बरे करून म्हणतात दिलो त्या बद्दल त्यांचा धन्यवाद तुमच्या सगळ्यांना आणि विनवणी असा कि येते ते चोवीस तारखे रुद्रेश्वरची रथयात्रा यात्रा धारबा तालुक्यात येता आणि जवळ जवळ साडेबारा ते एक वरांच्या वरांची सातेरी देवाकडे घेतली एक वरांचा विसव घेतली सो दर्शन ते आमचे सातेरी देवाकडे चोवीस तारखे दनपारच्या साडे बारा नंतर अवेलेबल असले सो सुिनी आरत घेऊन जर उवळपास साडे बारा ते एक दरम्यान थंय हजरगावचे बीन घेऊन ती रथयात्रा झाली म्हणजे देवाची रथयात्रेक वळपाक मेळटली यातली विशेष विनवणी चोवीस तारखे शुक्रारा दनपारचे साडे बारा एक वरांचे रथयात्रा पोहोचली रुद्रेश्वर देवाची पुढील सुरुवातीचे आणि एक सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांक खबर आमची महाव